नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल मी आज कोणती रेसिपी करते. तर आज दहीवड्याची रेसिपी आहे आणि ती कशी करायची, त्याची पूर्वतयारी काय असते ते आता आपण स्टेप बाय स्टेप बघूया. कृतीला सुरुवात करते. तर आपल्याला dahi vade करण्यासाठी मी इथे उडदाची डाळ भिजत घातली आहे. सकाळी dahi vade करायचे असतील तर रात्री डाळ भिजत घालायची. तर आता ही छान फुलली आहे बघा, छान स्वच्छ धुवून मी घेतली होती आणि आपल्याला ही मिक्सरला दळून घ्यायची आहे. हे पाणी मी आता काढते. तर इथे डाळ वाटण्यासाठी मी ते मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा, आणि त्यामध्ये मी आता ही डाळ घालते. वाटताना त्यामध्ये काही घालायचं नाही, फक्त असं डाळ वाटायला घ्यायची आहे. थोडंसं पाणी लागेल तरच घ्यायचं, कारण ती पातळ झाली नाही पाहिजे. आता अर्धी अर्धी वाटणार आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, लागेल तसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. तर आता ही डाळ मी वाटून घेतली आहे. ही बघा अशी बारीक झाली पाहिजे, छान दरदरीत राहिली नाही पाहिजे, छान बारीक वाटली गेली पाहिजे. तर आता मी दुसरी डाळ आहे तीसुद्धा वाटून घेते. तर आता मी इथे डाळ वाटून घेतली आहे. आता एक जरा मेहनतीचं काम आहे आपल्याला. तर आता ही आपल्याला डाळ चांगली फेटून घ्यायची आहे, मग आपले वडे हलके होतील. 5 ते 6 मिनटं फेटून घ्यायचं, एकाच दिशेने असं फिरवायचं आहे. हे बोटं अशी ठेवायची आणि असं फिरवत जायचं, फास्टमध्ये असं फिरवायचं म्हणजे ती चांगली फेटली जाईल. आता जरा पिवळसर रंग दिसतो डाळीचा, वाटलेल्या डाळीचा, पण फेटून झाल्यावर तो पांढरा रंग होईल. असं फेटून घ्यायचं 5 ते 6 मिनटं. आता ही डाळ मी चांगली फेटून घेतली आहे. तुम्हाला अगोदर पिवळा दिसत होता असेल आणि आता पांढरी शुभ्र झाली आहे. आणि आता डाळ हलकी झाली आहे, फेटून झाली आहे. कसं ओळखायचं, तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये हे असं एक गोळा घालून बघायचं. तो वरती तरंगला की समजायचं आपली डाळ छान फेटून झाली. आता बघा तो तरंगतोय छान, म्हणजे आपली डाळ छान फेटून झाली आहे. जर ते वरती तरंगला नाही आणि खाली बसला की समजायचं डाळ अजून फेटायची गरज आहे. तर आता हे चांगलं तरंगतोय म्हणजे आपली डाळ छान फेटून झाली. आता हे वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे आणि या डाळीमध्ये सुद्धा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. अंदाजाने घालायचं आहे मीठ. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे मी, हे बघा. हे आलं आता यामध्ये पिसून घालायचं आहे, बारीक किसणीने किसायचं आणि छान त्यामध्ये मिसळून जाईल. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर जर तुम्हाला हवी असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. पीठ शक्यतो आपलं डाळ शक्यतो कमीत कमी पाण्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सर फिरण्यापुरतंच पाणी घालायचं, जास्त पातळ करायचं नाही. आता हे आपलं मिश्रण तयार झालं आहे आणि आता मी वडे करायला घेते. वडे तळायला घ्यायच्या अगदी आपल्याला एक काम करायचं आहे. इथे मी कोमट पाणी घेतलं आहे एका बाऊलमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग घालायचं. जास्त गरम पाणी घ्यायचं नाही, कोमट पाणी घ्यायचं आहे. आणि हे हिंग घालते आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
ते पाणी तयार करून ठेवायचं, कारण आपल्याला यामध्ये वडे सोडायचे तळलेले. तर प्रत्येक वडा सोडताना काय करायचं, आधी हे वड्याचं पीठ आपल्याला असं हाताला चिकटतं, त्यामुळे काय करायचं, आधी आपला हात असा ओला करून घ्यायचा पाण्यामध्ये. पाण्याचं भांडं जवळच ठेवायचं. असा ओला केला की त्यामध्ये असं गोळ पीठ घ्यायचं आणि मग अलगद तेलामध्ये असं सोडायचा वडा. वडे गोलच आले पाहिजेत, असं अट्टास नका धरू, कारण ते आपल्यालाच खायचे आहेत, त्यामुळे ते कसे पडतील. शक्यतो गोल करण्याचा प्रयत्न करा, नाही जमलं तरी चालेल. तर प्रत्येक वड्यासाठी आपल्याला असा हात भिजवून घ्यायचा किंवा तुम्हाला जमेल तसं ते करून घ्यायचं, पण हात ओला करून घ्या, म्हणजे आपल्याला पीठ चांगलं तेलामध्ये सोडता येईल गोल असं. ठीक आहे, नाही तर चमच्याने सुद्धा तुम्ही सोडू शकता. मी आता थोडेसे हाताने सोडून बघते, मग चमच्याने करेन. ठीक आहे, आता आपण वडे तळायला घेऊया. आता तेल चांगलं तापलं आहे आणि मी आता वडे सोडायला घेते. तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम गॅसवरच गरम करायचं. जास्त गरम केले की वडे आपले करपू शकतात. तर मी आता मीडियम गॅसवर गरम केलं, नाही तर गॅस थोडं कमी केलं आहे. आणि आता मी थोडा हाताने वडा सोडून बघते कसा येतोय तो, आणि नाहीतर चमच्याने आपण सोडू शकतो. मी आता हात ओला करून घेतलाय. असा अलगद वडा सोडायचा. हे बघा, असे असे वडे सोडून घ्यायचे सगळे. तर हे वडे बघा तांबूस रंगावर आले, असे इतपत तळले गेले पाहिजेत, आतमध्ये कच्चे राहिले नाही पाहिजेत. मीडियम गॅसवर मी तळून काढले आणि हे आता मी काढून घेते. लगेच पाण्यामध्ये घालायचे नाही, आधी हे काढून आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मग थोड्या वेळाने पाण्यामध्ये घालूया. आता मी काढून घेते, इतपत बरोबर झालेत आता वडे. आता हे वडे मी प्लेटमध्ये असे काढून घेते आणि दुसरी बॅच घालते तळायला. आता आपले वडे तळून झाले. आता काय करायचं, हे हिंग आणि मिठाचं पाणी मी तयार करून ठेवलं होतं वडे तळायच्या आधी. आता हे वडे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे, असे पाण्यामध्ये बुडले पाहिजे. आता हे वडे वरती तरंगत आहेत, त्यासाठी काय करायचं, पूर्णपणे बुडले जात नाहीये, तर आधी हे सगळं असं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आधी आणि मग नंतर त्यावर एक प्लेट ठेवायची, जेणेकरून ते वडे पूर्ण पाण्यामध्ये बुडून राहतील. एक प्लेट घ्यायची छोटी आणि त्यांनी असं हे असं दाबून ठेवायचं. हवं असेल त्यावर थोडंसं वजन ठेवलं तरी चालेल. हे अशा प्रकारे वजन ठेवायचं आहे, म्हणजे ते जेणेकरून ते वडे चांगले पाण्यामध्ये मुरतील. आणि हे आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवायचं, एक तासासाठी ठेवलं तरी चालेल, जास्त वेळ जर असेल तर ठेवू शकता, अर्धा पाऊण तासासाठी ठेवलं तरी चालेल. तर हे असं आपण बाजूला करून ठेवूया आणि आता पुढची स्टेप बघूया. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं, दही घ्यायचं. हे पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त दही आहे. आता त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तुम्हाला साखर दही किती गोड हवं आहे त्याप्रमाणे साखर घालायची. आता मी हे 2 चमचे घालते, ठीक आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे बघा, इतपत घालते. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर पिठी साखरसुद्धा घालू शकता. वडे आपले पाण्यामध्ये मुरतात तोपर्यंत हे असं करून ठेवायचं, म्हणजे साखर चांगली विरघळून जाईल. आणि चांगलं फेटून घ्यायचं दही, त्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, एकदम प्लेन झालं पाहिजे. तुम्हाला जर घट्ट दही वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम प्लेन करून घ्यायचं, ठीक आहे. असं हे दही चांगलं फेटून झालं आहे माझं, छान असं प्लेन झाले बघा. आता आपण बघूया हे वडे कसे फुललेत ते. 1 तास होऊन गेले आणि मी आता ते पाण्यातून काढणार आहे. हे बघा छान असं फुललेत. आता मी तुम्हाला एक वडा कापून पण दाखवते. असं पिळून घ्यायचं, पाणी सगळं काढून घ्यायचं आणि एक वडा कापून दाखवते तुम्हाला. हे बघा आतमध्ये बघा किती छान असं जाळीदार झाले आणि मऊ पण झालेत हे बघा. तर अशा प्रकारे हे आपले वडे तयार झालेत. आता मी सगळे वडे पाण्यातून काढून घेते पिळून. असं अलगद पिळायचं, हलक्या हाताने करायचं, जास्त जोर द्यायचं नाही. हे बघा असं. आणि याचे यामध्ये ठेवून द्यायचे. आता आपल्याला याच्यावर हे दही जे मी फेटून ठेवलं होतं साखर आणि मीठ घालून ते घालायचं आहे. आता दही थंड करायला ठेवायचं फ्रीजमध्ये, म्हणजे ते गार छान लागतं. त्याच्यावर चिंचगुळ्याची चटणी आहे ती घालायची, तुम्हाला जसं चवीने आवडेल तसं. आता ही पुदिन्याची चटणी आहे त्याची घालायची, जिरा पावडर घालायची थोडी, थोडंसं लाल तिखट घालायचं, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि थोडा चाट मसाला घालायचा. तर असे हे आपले dahi vade आता तयार झालेत खाण्यासाठी. किती छान दिसतात, खायलाही तितकेच छान लागतात. एक वडा तुम्हाला मी दाखवते कसं झालं आहे तो. हे बघा किती छान झालं आहे, अलगद तुटतंय ते. आता आपले हे dahi vade तयार झाले. जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.